मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात मागील काळात मोठ्या घडामोडी घडल्या. पहिल्यांदा Shivsena पक्षांतर्गत मोठी फूट झाली आणि एकनाथ शिंदे यांनी भाजपाच्या मदतीनं वेगळा गट स्थापन केला. लोकसभा निवडणुकीत जेमतेम उमेदवार निवडून आले, मात्र विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना महायुतीने अशी लढत दिली ज्यातून ठाकरेंच्या शिवसेनेला विरोधी पक्षपद नेते मिळणंही कठीण झालं. एकीकडं ठाकरेंच्या शिवसेनेला तर संपवलं, मात्र त्यामुळं शिंदे गट मजबूत झालाय. आता शिंदे गट महायुतीमध्ये जरी असला तरी भाजपाला प्रतिस्पर्धी नकोय. एक हाती सत्ता मिळवण्यासाठी मित्रपक्षाची ताकद कशी कमी करता येईल हे लक्ष घेऊनच सर्व संघटना काम करते. त्यामुळं आता भाजपच शिवसेना शिंदे गटासाठी आव्हान निर्माण करत आहे. उद्धव ठाकरे नंतर आता भाजपने एकनाथ शिंदेंना संपवण्याची खेळी सुरू केली आहे. ठाण्यात ओन्ली कमळचा नारा देणारे गणेश नाईक हे महायुतीतील पक्षफुटीचे संकेत देत आहेत का? नेमकं काय आहे आव्हान आणि कशा पद्धतीने शिंदे गटाला संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याआधी Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ झाली. शिवसेनेत बंडखोरी झाली आणि एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत मिळून नवीन सरकार स्थापन केलं. भाजपाच्या मदतीनं जवळपास 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदही शिंदेंनी सांभाळलं. पण 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपने मुख्यमंत्री पद आपल्याकडे ठेवलं, तर गृह खातं देण्यासही नकार दिला. त्यानंतर पालकमंत्री पदासाठीही गळचेपी झाली. एवढं सर्व झाल्यानंतरही एकीकडे उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटात बंडखोरी होणार या चर्चांच्या वावड्या उठल्या, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचं होम ग्राउंड असलेल्या ठाण्यात भाजपने मजबूत पावले उचलायला सुरुवात केली आहे. भाजपा नेते आणि Palghar चे पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार भरवण्याची घोषणा केली. यामुळं शिंदे गट अस्वस्थ झाला आहे. गणेश नाईक यांच्या ऑनली कमळ या घोषणेमुळे शिवसेना शिंदे गटासाठी नव्या अडचणी उभ्या होत आहेत. महायुतीमधील या अंतर्गत लढाईमुळे येत्या पालिका निवडणुकांमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळणार आहे. हा सत्ता संघर्ष फक्त निवडणुकापुरता मर्यादित राहणार नाही, तर सत्तेच्या वाटाघाटीतही मोठ्या राजकीय उलथापालथीही घडू शकतात. मंडळी, भाजपाचे इलोरी विधानसभेचे आमदार गणेश नाईक यांच्या विधानामुळे महायुतीत काय चाललं आहे हे दिसायला लागलंय. गणेश नाईक यांनी जाहीर केलं की ठाण्यात ऑनली कमळ फुलवायचं आहे. Thane शहरात भविष्य काळात सुशासन हवे असेल, तुम्हाला 24 तास पाणी हवे असेल तर ठाण्यातही ऑनली कमळ हाच नारा घुमवायला हवा.
देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यात मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि पक्षाने जर मला ठाण्याची जबाबदारी दिली तर ठाण्यात माझे ऐका, तुमचे जगणे सुरळीत करण्याचा मी तुम्हाला शब्द देतोय, अशा शब्दात वनमंत्री गणेश नाईक यांनी मंगळवारी सायंकाळी Thane महापालिका निवडणुकांचे रणशिंग फुंकले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात एक भाग असलेल्या कोपरी परिसरात भाजपाचे माजी नगरसेवक भरत चव्हाण यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात नाईक उपस्थित होते. यावेळी बोलताना नाईक यांनी ठाणेकरांचे जगणे सुसह्य करायचे असेल तर आता ऑनली कमळ हाच ध्यास ठेवायला हवा, असं आवाहन त्यांनी केलं. याचा सरळ अर्थ काय, तर भाजप आता ठाण्यात शिवसेनेच्या शिंदे गटाला बाजूला सारून स्वतःचं वर्चस्व निर्माण करू इच्छितो. विशेष म्हणजे गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेणार असल्याचं सांगितलं आहे. हा निर्णय शिंदे गटाच्या नजरेत खुपणार आहे, कारण Thane हे एकनाथ शिंदेच्या प्रभावाखालील प्रमुख केंद्र आहे. शिंदे गटानं भाजपच्या मदतीनं सत्ता मिळवली खरी, पण त्यानंतर भाजपने आता त्यांच्यासाठी अडथळे निर्माण केले आहेत. Thane आणि Palghar जिल्ह्यात येत्या पालिका निवडणुका भाजप आणि शिंदे गटासाठी मोठ्या कसोटीच्या असतील. गणेश नाईक यांनी दिलेले संकेत पाहता भाजप हा मतदारांना स्पष्ट संदेश देतोय, भाजपच ठाण्यात विजयी होईल आणि शिंदे गट फक्त आधार आहे. जर भाजपने स्वतः उमेदवार उभे केले तर शिंदे गटाच्या उमेदवारांना मोठा फटका बसू शकतो. महायुतीमध्ये सध्या गुप्त तणाव आहे. uddhav Thackeray नंतर एकनाथ शिंदेनाही भाजपच्या राजकीय खेळीचा फटका बसतोय का, हे समजण्यासाठी आपण गणेश नाईक यांची भूमिका समजून घ्यायला हवी. त्यांनी स्पष्ट केलं की ठाण्यात भाजपच विजयी होणार आहे. याचा अर्थ शिंदे गटाला बाजूला टाकण्याची तयारी भाजपने सुरू केली आहे का? त्यामुळे आता एकनाथ शिंदेना मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी समीकरणं बदलत आहेत. uddhav Thackeray गेले, आता एकनाथ शिंदेची ही परीक्षा सुरू झाली आहे. भाजप जर शिंदे गटाला बाजूला सारण्याच्या तयारीत असेल तर पुढील वर्षात मोठे राजकीय भूकंप होऊ शकतात. महायुतीतील हा अंतर्गत संघर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोणता नवा रंग घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुमच्या मते भाजपा आणि शिंदे गटामध्ये भविष्यात मोठी फूट पडेल का? आणि गणेश नाईक यांच्या विधानामुळे शिंदेंना धोका निर्माण झाला आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.